केला ते आपल्या सर्वांचे लाडके माजी आमदार नारायणाबा पाटील साहेब यांना मी विनंती करतो त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं सन्मानिय नारायणाबा पाटील साहेब घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने व माझ्या पक्षप्रवासाच्या निमित्ताने उपस्थित असलेले देशाचे नेते तुमचे आमचे शेतकऱ्यांचे कैवारी माझी कृषी मंत्री केंद्र या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय विजयदादा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले दादा त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले साठे काका माझे सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व सहकारी व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले असलेल्या सर्व महिला नेत्या आणि उपस्थित सर्व आणि बघिनी आज या ठिकाणी साहेबांना थोडक्यात या तालुक्याच्या संदर्भामध्ये मी माहिती देतोय की साहेब उकडीचा प्रश्न आहे हा प्रकल्प जो आहे तो करमा तालुक्यापासून जवळजवळ दोनशे अडीचशे किलोमीटर अंतरावर आहे आणि त्यातून पाणी आम्हाला देण्याचं राज्य शासनाने मान्य के केलेलं आहे ते आहे जवळजवळ पावणे साठ एमसी पाणी आणि ज्या वेळेस आवर्तन सोडतात त्यावेळेस आमच्या तालुक्याला पाचशे एमसी एफ टी सुद्धा पाणी मिळत नाही या गोष्टीचा तुम्हाला विचार करून भविष्य काळामध्ये आमचं जे पाणी आहे पावणे साठ एम सी पाणी ती उजनीच्या माध्यमातून आम्हाला उचल पाणी करून द्यावं अशी मी सर्व तालुक्याच्या वतीनं आपल्याला विनंती करणार आहे त्याचबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजना हो ही इतर चाळीस गावासाठी आम्ही प्रस्तावित केलेली आहे आणि त्या योजनेसाठी वाहून जाणार पाणी जे जा सवाशे टी एम सी पाणी वाहून जात त्यावेळेस आम्हाला फक्त चार महिने पावसाळ्याच्या काळात ते उचल पाणी करून आमच्या चाळीस गावांना द्यावं अशी हो। या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो तुम्ही जनतेचे आणि शेतकऱ्यांचे जाणते राजे आहात हे सर्व महाराष्ट्राला आणि आमच्या सर्व तालुक्याला माहीत आहे आणि म्हणून या प्रकल्पाकडे तुम्ही लक्ष घालून आम्हाला न्याय द्यायचाल अशी या ठिकाणी तुमच्या पुढे मी विनंती विनंती करतोय त्याचबरोबर या ठिकाणी ज्या रेल्वे पुण्यावरून सोला सोलापूरला जातात मुंबईवरून वरून तुम्हाला खाली हैदराबाद चेन्नई पर्यंत जातात त्या जा, ज्या रेल्वे जातात त्या सुपरफास्ट जातात आणि पहिल्या ज्या गाड्या होत्या होतात माय एक्सप्रेस असेल पॅसेंजर असेल जा, पहिली जनता असेल ह्या गाड्या तुम्हाला सांगतो अनेक स्टेशनवर थांबत होत्या परंतु त्या आता बंद केलेल्या असल्यामुळं सर्व जाणं येणं मुश्किल झालेलं आहे त्याचबरोबर साहेब कुस्ती क्षेत्रामध्ये आज आपण महाराष्ट्राचे कुस्तीगर परिषदेचे अध्यक्ष आहात आणि मग या कुस्तीकडे जर आता सध्या पाहिलं तर डोपिंगचा प्रकार फार प्रमाणात वाढलेला आहे स्टेराइडचं प्रमाण फार वाढलेलं आहे त्याच्यामुळं अनेक पैलवानांच्या तुम्हाला सांगतो जीवितला हानी झालेले अनेक पैल पैलवान गतप्रांत त्यामध्ये झालेले आहेत आणि म्हणून ज्यावेळेस या स्पर्धा असतात महाराठी केसरीच्या त्यावेळेस ही चाचणी होऊन जो दोषी दोषी असेल त्याच्यामध्ये त्याला सामन्यामध्ये खेळण्याची बंदी घालावी कारण अनेक मुलं त्या स्टेरॉइडच्या व्यसनाचे आरे गेलेले आणि या इतर ठिकाणी सुद्धा काही मुलं गावागावातली शहरातली मुलं ही स्टेरॉइड इंजेक्शन घेऊन अतिशय हिंसक होतात आणि त्याच्या त्याच्यातून त्या त्या मारामाराचं प्र प्रमाणही वाढलेलं आहे आणि अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं अतिशय महत्वाचं आहे मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की तुम्ही कुस्ती क्षेत्राला पूर्वीपासूनच आमचे गुरु हरिचंद्र बिराजदार दीनाथ सिंह यांच्या काळापासून तुम्ही राज आश्रय दिलेला आहे भविष्यकाळामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदा राजाश्रय मिळाव आणि अनेकांना चांगल्या कुस्ती क्षेत्रामध्ये संधी नाव कमावण्याची संधी द्यावी अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करणार आहे पवार साहेब मला या निमित्ताने एवढं आहे की आपण कृषी मंत्री कृषी मंत्री असताना फळबाग रोख रक्कम अनुदान त्याचबरोबर अवकाळी पावसातील नुकसान भरपाई दुष्काळातील पिके गेली तरी आर्थिक मदत ठिबक सिंचन असेकऱ्यांना भविष्य काळामध्ये तुमच्या हातून ही आम्हाला अपेक्ष अपेक्षा आहे की पूर्वीप्रमाणे शेतकऱ्यांना सर्वार्थाने मदत व्हावी त्याचबरोबर उजनी धरणामध्ये प्रत्येक काठावरच्या जमणी आणि विस्थापित झालेली गाव यांच्यावर कायमच खाली पाणी सोडताना अन्याय होतो कसा होतो तर आमच्या शेतकऱ्यांची वीज कमी केली जाते कधी सहा तास केली जाते कधी चार तास केली जाते पाठीमागच्या काळामध्ये चार तास केली होती त्यावेळेस तुम्ही स्वतः तुम्हाला सांगतो पाच पाच तास वीज करण्याची तस्ती घेऊन तो प्रश्न मार्गी लावला होता आणि म्हणून मला या निमित्ताने सांगायचं साहेब आम्ही सर्वसामान्य कुटुंबात कार्य करत असताना सर्वसामान्यची तळ असल्यामुळं ही सर्व तुम्हाला सांगतो सर्वसामान्य कार्यकर्ते सर्वसामान्य जनता ही माझ्या माझ्याकडे काम माझ्याकडे काम करते आणि त्यांच्यामुळंच आम्ही या ठिकाणी राजकारण आणि समाजकारण करतो या ठिकाणी <coughs> विजय दादांनी तुम्ही हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी मोलाचा योगदान केलेला आहे स्थापना जरी <coughs> मोहिते पाटलांनी केली असेल या कारखान्याची तरी सर्व तुम्हाला सांगतो काम हे तुमच्या माध्यमातून झालेलं आहे आयएम तुमच्या माध्यमातून मिळाले ज्या वेळेस दहा कोटी रुप दहा कोटी रुपयाची स त्रिवेणी कंपनीची ऑर्डर मिळाली होती त्यावेळेस कर्मयुग गोविंद बापू पाटील आणि एम डी डांगे हे तुमच्याकडे आले होते दिल्लीत तुम्ही तुम्हाला चेक दिला होता हे खुद्द मला कर्मयुग बापूंनी सांगितलेलं आहे आणि म्हणून तुम्ही शेतकऱ्यांची कैवारी आहात म्हणून पुऱ्या महाराष्ट्राला माहीत आहे त्याच्यामुळं तुमच्याकडं अतिशय अपेक्षेने हा तालुका आणि महाराष्ट्र पाहतोय आणि सगळ्यांचे सगळ्यांचं तुम्ही समाधान करणारे केलेलं आहात असं या ठिकाणी म्हणलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून आज येणाऱ्या सात तारखेला आपल्या देहसिंग मोहते पाटलांचं जे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस या तुतारी तुत तुतारी, तुतारी, तुतारी वाजवणाऱ्या माणसावर आपण आपलं सिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजय करायचा आहे मला राश्ट्रवादी, राश्ट्रवादी या निमित्ताने एवढं सांगायचंय आज मी राष्ट्रवादी राष्ट्रवादी प्रवेश केलाय सन्मानिय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली भविष्य काळामध्ये रात्रंदिवस आजपर्यंत जसा तालुक्याचा विकास करीत आलोय तसा भविष्य काळात सुद्धा करणार आहे असं या ठिकाणी अभिवचन देतो आणि भविष्य काळामध्ये तुमचा आशीर्वाद अपेक्षित करतो जय जय धन्यवाद नारायणा पाटील साहेब यानंतर वय वर्ष त्र्याऐंशी असताना देखील पंचवीस वर्षाच्या युवकासारखं पायाला भिंगरी लावून परिवर्तनासाठी संपूर्ण देश फिरणारं नेतृत्व सन्मानिय शरदचंद्रजी पवार साहेब नाव काय तिचे सफे सर्व असेच ऐकता माझे वेळ का पुन्हा पुन्हा सांगतात